नाळं फुटलंय, कसा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय तुम्हाला विश्वास?
आज मला इतका आनंद होतो की माझ्या पाठी जेवढी गोरगरीब जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि आज इतकं ऊन आहे, सकाळपासून जी तयारी करून लोकांना फक्त मी अचानकमध्ये फोन करून सगळ्याला सांगितलं आणि इतका भरभराट हे माझ्या पाठीशी उभे राहिले, याच्यावरून मला आज वाटतं की माझा आजच विजय झालेला आहे. का की बघा, मी काही गावामध्ये पोचन किंवा नाही पोचन, पण मी मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे काही माझे बांधव मला सहकार्य करतात, का की मी काही त्यांच्यासारखा साखर सम्राट नाही किंवा त्यांच्यासारखा उद्योजक नाही, का की मी त्यांच्यासारखा माझ्याकडे काही सत्ता नाही आहे, माझ्याकडे काही नाही, मी दुर्बळ असून एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे. तेव्हा मला श्रीरामपूरची तळमळ आहे, का की मला सगळ्यात मोठं एक स्वप्न आहे माझं, श्रीरामपूर हा जिल्हा झाला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा उभा राहिला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बसवायचे स्वप्न आहेत, हे स्वप्न आणि गरिबांना रोजगार कसा उपलब्ध होईल याचे हे माझं फार तयारी राहील माझी. तेव्हा मला आज जो प्रतिसाद मिळतोय, प्रत्येक खेड्यापाड्यातून माझ्यासाठी जे माझे बांधव आलेले आहेत, सर्वांचे मी एकदा आभार मानतो. आणि परत हा असाच आमचा प्रचार अगदी जोराने, आता आम्ही काही थांबणार नाही, पुढील आमची वाटचाल फार जोराने राहणार आहे. कारण की खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक गावात मला मानणारे लोक आहेत. आज मी ज्या ज्या जागेवर जातो तर म्हणतात राजाभाऊ आता परिवर्तन, राजाभाऊ परिवर्तन, म्हणजे परिवर्तनाची लाट आहे लोकांच्या मनात आणि ध्यानात. फक्त एकच विचार, रेल्वे इंजन, रेल्वे इंजन, हेच लोकांनी मनात जे आशीर्वाद दिले याच्यावरून मी भारावून गेलो. आणि मला आज असं वाटतंय की मी चांगल्या मताने या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये मी लीडनं निवडून येईन, हीच माझी अपेक्षा आहे.